खिचडी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत ती सगळ्यांनाच आवडते आणि त्यातला बटाटासुद्धा लहान मुलांना किती आवडतो. पण जर बटाटा नसेल तर मग काय करायचं? बिना बटाट्याची खिचडी म्हणावी अशी होतसुद्धा नाही. पण बटाटा नसेल तर एक जिन्नस असं सुद्धा असतं आपल्या घरामध्ये जे आपण घालू शकतो, पण बहुतेक जणांना ते माहीतच नसतं. तर मी आज तोच कोणता जिन्नस आहे ते सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी प्लीज एक लाईक नक्की करा, नंतर तुम्ही विसरून जाता लाईक करायला. तर आता इथे शाबूस तांदूळ मी पाच ते सहा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. पाणी किती ठेवायचं तर जेवढ्या जेवढे आपले शाबूस तांदूळ आहेत त्याच्यात थोडंसं अगदी एक शाबूस तांदळाच्या दाण्या इतकं वरती पाणी ठेवायचं, म्हणजे शाबूस तांदूळ व्यवस्थित भिजले जातात पाच ते सहा तासात. त्यानंतर न कढई गरम करून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घातले आणि तेल गरम झालं की मग हिरवी मिरची वाटून घातली आहे. तुम्ही हवं तर कट करूनसुद्धा घालू शकता, जेणेकरून निवडायला सोपी जाते, पण वाटून घातली की खिचडीची चव खूप छान लागते, त्यामुळे शक्यतो वाटून घाला. मिरची छान तळून द्यायची, छान फ्राय होऊन द्यायची, म्हणजे मग खिचडी बाधत नाही. बहुतेक लोकांना खिचडी बाधते, त्यामुळे मिरची छान आधी तळून घ्यायची. त्यानंतर ना भरपूर टिप्स देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. तुम्हाला जिन्नस जरी समजला काय घालायचं आहे तरीसुद्धा व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण की व्हिडिओच्या शेवटीसुद्धा काही टिप्स आहेत. तर आता शाबूस तांदूळ घातल्यानंतर ना आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तो मी ओबडधोबड घातला आहे, कारण की आमच्या घरामध्ये असा आवडतो शेंगदाणा दाताखाली आलेला. तुम्हाला हवं तर तुम्ही जास्त बारीक केलात तरी चालेल. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर ना बटाट्याऐवजी आपल्याला किस घालायचा आहे बटाट्याचा, जो सगळ्यांकडे अवेलेबल असतो, कारण की आता नुकताच उन्हाळा होऊन गेलेला आहे. आणि एकदा तरी तुम्ही बटाट्याचा किस घालून खिचडी करून बघा, सगळ्यांना आवडेल याची मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देते. पण हा किस डायरेक्ट घालायचा नाही आपल्याला, तो आधी पाच मिनटं तरी पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आणि त्यानंतरच आपल्याला खिचडीमध्ये तो घालायचा आहे. तर आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि पुढेसुद्धा एक गोष्ट मी सांगणार आहे की खिचडी आपल्याला बाधू नये म्हणून काय करायचं, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. मीठ घालताना मीठ थोडं बेतात घालायचं, कारण की खिचडीमध्ये मीठ जास्त झालं तर ती खावीशी वाटत नाही, त्यामुळे मीठ घालताना बेतात घाला आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. मीठ घालून झालं आहे आपलं, आता आपण व्यवस्थित छान खिचडी हलवून घेतलेली आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि दणदणीत अशी स्टीम द्यायची आहे. लक्षात घ्या, आपण खिचडीवरती झाकण ठेवल्यानंतरनं प्रत्येक एक मिनटानंतरनं झाकण काढायचं आहे, खिचडी व्यवस्थित हलवून घ्यायची. ही प्रोसेस करत राहायची कंटिन्यू, जोपर्यंत आपली खिचडी व्यवस्थित शिजत नाही. आणि लोकांना म्हणजे बहुतेक लोकांना वाटतं की एक दोन मिनटं वाफ दिली की झाली खिचडी, पण असं नसतं, खिचडी त्यामुळे बाधते.
खिचडी शिजली आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर ती ट्रान्सपरंट होत जाते. आता तुम्ही बघू शकता इथे अर्धी खिचडी आपली ट्रान्सपरंट झालेली आहे, अर्धी नाही झाली आहे. तर ही कंटिन्यू जर तुम्ही हलवत राहिलात एक एक मिनिटांनी झाकण काढून तर ती व्यवस्थित शिजली जाते. झाकण न ठेवतासुद्धा थोडा वेळ खिचडी होऊन द्यायची. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला ती व्यवस्थित हलवून मिक्स करून शिजवून घ्यायची. पुन्हा एकदा झाकण ठेवून मी तिला व्यवस्थित शिजवून घेते आता. त्यानंतर बघा आपली खिचडी झालेली आहे. झाकण ठेवायचं दोन तीन वेळा आणि शिजवून घ्यायची. अशी प्रोसेस करून करून खिचडी शिजवून घ्यायची. किस घालून एकदा खिचडी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.